बोराखडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नांदुरा तालुक्यातील शेंबा बुद्रुक येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री व खुलेआम वरली मटका सुरू राहत असल्याने तरुण पिढीचे जीवन अंधकारमय होत असल्याने हे अवैध व्यवसाय पूर्णपणे बंद करण्यात यावे यासाठी चक्क शेंबा बुद्रुक येथील सरपंचासह सदस्यांनी 23 डिसेंबर रोजी बस स्टॉपवरच एल्गार पुकारून प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने 18 डिसेंबर रोजी बोराखेडी पोलीस स्टेशनला निवेदनात सादर करून मौजे शेंबा बुद्रुक येथील ग्रामपंचायत हद्दीत पोलीस प्रशासनाच्या वरदहस्तामुळे अवैध दारू विक्री तसेच वरली मटका व इतर अवैध धंदे सर्रास सुरू असल्यामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असून स्त्रियांवरील अन्याय व अत्याचारात वाढ होत असल्यामुळे येथील सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय बंद करण्यात यावे यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी एल्गार पुकारला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने या अगोदर पीडित महिला व नागरिकांना घेऊन अवैध व्यवसाय बंद करावे यासाठी प्रथम गावात तसा ठराव घेऊन पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे अवगत केले असतानाही कोणतीच पाहिजे ती कारवाई होत नसल्याने अखेर 23 डिसेंबर रोजी सरपंच ॲडव्होकेट नंदकिशोर खोतले, उपसरपंच जगन्नाथ भोपळेसह इतर सदस्यांनी बस स्थानकावर आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.